लाडक्या बहिणीला संरक्षण द्या. महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे केले परत. पैसे नकोच, सुरक्षा द्या. बदलापूर येथील एका नामवंत शाळेतील चिमुकलीवर शाळेतीलच शिंदे नामक एका सफाई कामगारानं घाणेरडं कृत्य केलं. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेत. संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. एकापाठोपाठ एक अशा घटना वारंवार घडत आहेत. यावर राज्य सरकारला असंवेदनशील राहून चालणार नाही. यावर कठोर शिक्षा करून अशा नराधमांना शिक्षा देऊन राज्यातील लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या, सुरक्षा द्या अशी मागणी करतायत. मीरा भाईंदर येथील महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत केलेत. पैसे नको, सुरक्षा द्या, लाडक्या बहिणीला संरक्षण द्या अशी सद्बुद्धी बाकीच्या बहिणींना येऊ दे, कारण सरकार सत्तेच्या हव्यासापोटी किती असंवेदनशील आहे याची जाणीव करून दिली पाहिजे.
आम्हाला जे मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण सुरक्षा पैसे दिलेले आहेत 3-3 हजार रुपये, ते आम्हाला 3-3 हजार रुपये नको. आम्हाला महिला सुरक्षा पाहिजे आहे. हे आम्ही तुमच्या ताब्यात देतो. हे आम्ही दिलेले आहेत. नाही सर, आम्हाला न्याय पाहिजे आहे, महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
पैसे नाही पाहिजे.
आम्हाला पैसे नाही पाहिजे, कारण आज 4 वर्षाच्या मुलीवर आणि प्रशासनाने आम्हाला साथ दिली पाहिजे.